मी माझ्या चित्तात धारण करेल. कारण प्रत्येकाचा स्वभाव ठरलेला असतो मला बरं. हा, भगवान शिवांचा स्वभाव कसा आहे हो? भोळा आहे. भोळा, भोळा म्हणजे बावळट नाही, भोळा म्हणजे अगदी सामान्य भक्तीवर प्रसन्न होणारा. भोळा म्हणजे बावळट नंदन नव्हे. शिव भोळा आहे, पण त्याची श्रद्धेने जर भक्ती केली, भलेही ती तुम्ही कशी कशी करा, तर ठेका एकशे अकरा बेर व्हावा काम नाही. मोजी सर बऱ्याच जण मोजेत होता सकाळी सोमवारी बाबा एकशे अकरा वाहन आहे. कारण नामदेवराय म्हणतात, एक पासा पाणी एक बिल्वदळ पूजन ते बहु सोपे. एक पासा पाणी, पासा म्हणजे लोटा, लोटा, हा पासा हा ते संतांचे शब्द आहेत ते. एक पासा पाणी एक बिल्वदळ, एक बी आहे ना बिल्वदळ बेल तरी एक हजार ना बरोबर आहे. एक पासा पाणी एक बिल्वदळ पूजन ते बहु सोपे. एवढं पूजन जरी तुम्ही केलं तरी शिव भोळा, तो भोळा देव आहे, तो प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. भोळा म्हणजे बावळा नाही महाराज, त्याचा स्वभाव आहे भोळा. अगदी सामान्य भक्तीवर सुद्धा प्रसन्न होणारा देव. स्वभाव हा ठरलेला असतो. भगवान शिवांचा स्वभाव किती भोळा हो महाराज. भस्मासुराला भगवंताकडे म्हणे, देवा काय करावं, भस्मच मिळत नाही, डॉक्टर वगैरे वाढ घेत म्हणे, आजकाल लोकच मरत नाही म्हणे, औषधी उपचार वाढले, हा सायन्स वाढलं, तंत्रज्ञान वाढलं, म्हणे लोकच मरत नाही, काय करो, तुमले भस्म वापर पडा ना. भगवान शिव म्हणे जाय, जेना डोक्यावर हात ठेवतो तो वरच देऊन टाकला मला. विचार केला का या मागे काय करेल पुढे काय करेल, विचारच केला नाही महाराज. आणि मग भस्मासुराचा कार्यक्रम चालू झाला. ज्याच्या डोक्यावर हात ठेवला तो भस्म, ज्याच्या डोक्यावर हात ठेवला तो भस्म. बर, संध्याकाळी टाइम आलाच ना, सर्व लॉट सरी घ्या. पुन्हा तुम्हाला त्यांना संध्याकाळी टाइम आला, संध्याकाळी टाइम आलाच ना, सर्व लाट सरी घ्या भस्म घरी घरी. मग तो माडकरीच कडे वळणार महाराज भस्मासूर. कोणकडे? कारण तताना लाट सरी घ्या. मग तो माडकडीच कडे वळला, भस्मासूर माडकऱ्यांकडे वळला.
उरेल आहेत ना बरे, उरेल आहेत बरे.
मग त्या ठिकाणी नारद म्हणे, आई आपले माग पडा राहावा बा, आपला नंबर लागा. त्यानापेक्षा काहीतरी युक्ती केली. म्हणे भस्मासूर थांब थांब थांब, कारण हो कुशाल म्हण डोक्यावर हात ठेवा ना, ठेव ठेव, काही हरकत नाही, ठेव माझ्या डोक्यावर हात, पण एक सांगू का तुला युक्ती? म्हणे सांग. अरे इकडे तिकडे भटकण्यापेक्षा दररोज उठा आणि त्यात भस्म जा, दररोज उठा आणि त्यात भस्म जा, शेकानी तुला काम. आणि एक काम कर, त्याच्या डोक्यावर हात ठेव. त्याच्या डोक्यावर हात ठेवला की तुझी कामातून मुक्तता होईल, नवे नवे पार्वती तुझी होईल. युक्ती सांगितली महाराज. काय त्याचं तर भस्म होईल, पण फायदा पार्वती तुझ्या त्या ठिकाणी ताब्यात. बापरे, युक्ती एवढी पटली. नारदा जा, तुला जीवनदान दिलं. भस्मासूर निघाला पुन्हा मागे, ज्याने वर दिला होता भगवान महादेवांच्या मागे निघाला भस्मासूर. कारण तो भस्मासूर होता महाराज. या भस्मासुराच्या अवलादीचे बरेच लोक जगात वावरत आहेत बरं. हा शब्द जरा कडक आहे पण आहेत. जेथेची या कृपा लाभिजे वरू, माऊली गोड वर्णन करतात मला. जेथेची या कृपा लाभिजे वरू, तेथेची मनी व्याभिचारू, तरी काय मी भस्मासुरू अर्जुन म्हणे. जेथे आपल्यावर लोक उपकार करतात ना, जेथेची या कृपा लाभिजे वरू, त्या उपकाराची जाणीव लोकांना राहत नाही महाराज समाजात बरं का. त्या उपकाराची जाणीव लोकांना समाजात राहत नाही. त्याच्या डोक्यावर हात ठेवायला हे आजचे कलियुगातले भस्मासूर तयार असतात महाराज. हे उदाहरण माऊलींची गोडोरी त्याला लागू पडते आजच्या कलियुगात. जेथेची या कृपा लाभिजे वरू, तेथेची मनी व्याभिचार, तरी काय मी भस्मासुरू अर्जुन म्हणे. भस्मासूर निघाला, भगवान शिवांमागे धावू लागला हात ठेवण्यासाठी. भगवान शिव पुढे हा मागे, भगवान शिव पुढे हा मागे, भगवान शिव पुढे हा मागे, काय करावं काय करावं. शेवटी भगवान विष्णूंना दया आली. भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार धारण केला. मोहिनी रूप धारण केल्यानंतर भस्मासुरासमोर प्रकट झाली. भस्मासुर त्या मोहिनी अवताराला भुलले आणि भुलल्यानंतर मोहिनीने म्हणजे भगवान विष्णूंनी त्याला अभिलाषा दिली, माझ्याशी तुला लग्न करायचंय म्हणजे हो तुम्हाला पसंत आहे, म्हणजे एक काम कर, माझ्यासारखं नाचावं लागेल. आणि मग त्या ठिकाणी नाचायला सुरुवात झाली. वेळ कमी असल्यामुळे पटापट ते नाचू लागले. पटापट त्या ठिकाणी विष्णू भगवान नाचू लागले, माझ्यासारखंच नाचावं लागले. भगवान विष्णू मोहिनी अवतार असतात त्या ठिकाणी नाचू लागले. नाचता नाचता पायाचे हात कमरेवर, कमरेचे हात त्या ठिकाणी पोटावर, पोटाचे हात त्या ठिकाणी खांद्यावर, खांद्याचे हात त्या ठिकाणी भगवान विष्णूंनी मोहिनी अवताराचे भगवान विष्णू त्यांनी डोक्यावर ठेवला. आणि तीच संकल्पना, तेच दृश्य पाहून भस्मासुराने आपल्या डोक्यावर देखील हात, भस्मासूर भस्म.